तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमची नवी अचानक प्लॅनिंग झाली की गावाकडे जायचं म्हणून. तर आम्ही आता तिघेजण चाललेलो आहे. वैभव त्याच्या मामाच्या गावाला चाललेलो आहे पैठणला आणि सिद्धांत आणि मी आमच्या गावाला चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही बसस्टँडवरती आलेलो आहे आणि बसची खूप वेळ वाट पाहिली, बस काही येतच नव्हती. पण फायनली प्रवास करता करता मित्रांनो खूप रात्र झालेली आहे. आता इथून घरात थोडंच जवळ आहे आमचं. तर चला, तर मित्रांनो सकाळ झालेली आहे आणि आता सिद्धांत आणि मी चाललो आहे बाहेर फिरायला. सिद्धांत आणि मी आता शेतात चाललेलो आहे. चला आमच्या शेत. कसं वाटतं आपल्या गावाकडे?
खूप आनंद आहे इकडे गावाकडे, शहरापेक्षा बी खूप आनंद आहे.
मित्रांनो, गावाकडचं सुख म्हणजे एकदम खूप भारी वाटतं इकडे गावाकडे आल्यावर. आता आम्ही शेतात चाललेलो दोघं जण. तर हा आमच्याकडचा सुपर समृद्धी महामार्ग आहे हा.
नरेंद्र मोदीने केलेला आहे समृद्धी महामार्ग, बघा तुम्ही.
चल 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 चल. एकदम टॉप मॉडेल आहे.
एकदम टॉपचं मॉडेल आहे, नवीन आलं डबल. कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
तर आपलं शेत आलेलं आहे आता. हा आपला सीताफळीचा बाग बघू शकता तुम्ही.
हा फास्टिंग.
चल वर, चल वर. तर मित्रांनो, हे काका रात्री इथं भारी देत होते, नाईट ड्युटी चालू होती त्यांची. या शेतात त्यांनी भारी दिली.
BMW BMW.
तर मित्रांनो, हे आपलं शेत आहे. कसं आहे मित्रांनो आपला सीताफळीचा बाग. सिद्धू आता सीताफळ खातोय मस्त. आपण पण बघू.
खूप गोड आहे सीताफळ बरं का गाई, खूप गोड आहे.
हे बघ रे मला पण एखादं. तर पीक झाडाला पिकलेलं सीताफळ एकदम म्हणजे एकदम भारी लागतं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, सिद्धू बघतो आपल्यासाठी सीताफळ. आपण पण बघू एखादं. हे आता एकच सापडणार आहो. सापडलं?
असले हो.
तर मित्रांनो, सिद्धूला सापडलेलं आहे सीताफळ. तर मित्रांनो, चाललेलो आहे आम्ही आता घरी. आम्ही इथे बाबाला घ्यायला आलो, मग आम्ही इथं सीताफळ खात बसलो. बाबा त्यांचे त्यांचे पै पै चालले गेले, त्यांना घ्यायला झालं मला आता. तर सिद्धू आता आपली BMW try करतोय बघा.
काय म्हणतो तू, BMW कशी आपली?
एकदम जबरदस्त आहे.
एकदम.
एकदम जबरदस्त. बाकी दुसरी गाडी घ्या घेण्यापेक्षा BMWच घ्यायची गाडी.
हीच घ्यायची आहे ना? चलो. बघू शकता तुम्ही, BMWची सवारी करतोय आता आम्ही.
एकदम जबरदस्त आणि बसायला बी गाडी चांगली बेस्ट आहे.
ये.
यार, तुम्ही यार, गाडी उचलला ना.
सिद्धू विजय मारतो त्याच्यावरती. मस्त एकदम थंडी थंडी हवा सुटलेली आहे मित्रांनो आता इथं.
गावाकडे खूप थंडी आहे बरं का मित्रांनो, खूप थंडी आहे.
सिटीपेक्षा गावाकडे एकदम थंडी, जास्त थंडी असती.
खूप थंडी राहते इकडे गावाकडे.
इथं टर वटवलं ते भाऊ, त्याच्यामुळं चार पाच आता व्हॅसलीन डब्बे आणणं पडत दररोज रात्री झोपताना, सकाळी उठताना व्हॅसलीन. रात्री एक बॉटल खाली गेली आपण दोघांची व्हॅसलीनची. कसं आहे, थंडी जास्त त्याच्यामुळं गालं वगैरे ओटो वगैरे उलतात. ठीक आहे. इथं ना फोटो.
जंगल आहे, जंगल आहे.
गावाकडे रस्त्यामध्ये गाडी चालवायला एकदम मजा येते मित्रांनो. इकडून तिकडं, तिकडून तिकडं.
आणि समृद्धी महामार्ग आहे.
आपण आता घरी आलेलो आहे. आपलं घर मित्रांनो.
मित्रांनो.
तर आता सिद्धू आणि मी माझ्या आत्याकडे चाललेलो आहे त्यांना भेटायला, कारण की त्यांचा फोन आला होता. त्या म्हणे तू घरी आला आहे तर मग मला भेटायला पण ये, कारण की हॉस्टेलला असल्यावरती म्हणजे भेटणं होत नाही आणि खूप दिवस झाले होते आत्याला भेटून. त्याच्यामुळं मग आत्या म्हणे घरी ये आणि भेट. आणि आत्याचं घर काय आमच्या घरापासून म्हणजे जवळच आहे, त्याच्यामुळे सिद्धू आणि मी चाललो आहे आता आत्याला भेटायला. तर हे समोर घर दिसतंय ते आत्याचंच घर आहे. चला आता मित्रांनो, आता आत्याकडे आज आपण जाम खातोय, जाम खायला चाललोय. चला.
आता घरी आलो आहे आम्ही. घर वगैरे एकदम बेस्ट आहे.
समोर बघू शकता जामाचं झाड आहे. आत्यानी टमाटे लावलेले आहे. टमाटे बघू शकता कच्चे आहे अजून. वा, जाम बघू शकता तुम्ही, एकदम भारी जाम आलेली झाडं, खूप मोठा मोठा लई.
संकेत आता वरती चढला आहे जाम काढायला, तर आपल्याला घरी जाम न्यायचे आहे. बघा बघा संकेत कसा वरती जाम हा काढतोय. संकेत येतो इकडे बघ, तिकडे दाखव. ॲट
थांब किधर.
जाम जाम त्यांनी दिलाय आणि जांबाला खूप जाम लागलेलं आहे, खाली बी जांब पडलेलं आहे, बघत असाल तुम्ही तर.
नाही बा, एवढे जाम तोडलेले आम्ही, आता चाललोय घेऊन. जाम भरपूर आले झाडाला. हो हो सिद्धू पाड नको. सिद्धू चाललाय जामं घेऊन आता. अरे जाम घेतलेले मित्रांनो, हातात बसत नाही आता काय. सिद्धू थांब, मेरे को आने दे. मित्रांनो एवढे सगळे जामं घेतलेले आता. चल.
मित्रांनो, तर आत्याच्या घरी आवळे झाड होतं, तर आत्या म्हणल्या की तुम्ही आवळे घेऊन जा. तर आम्ही संकेत वरती हा चढला आणि वरती तर खूप आवळे होते. संकेत वरती जाऊन आवळे तोडत होता. वरतून तोडलेले आवळे खाली पडून खराब होऊ नये म्हणून आम्ही मस्त थप्पड आतरले. म्हणजे खरे कसे तर आवळे पडले तर लगे थप्पडावर खराब व्हायचे नो चान्स. तर झाडावर खूप आवळे आले आहे. संकेत हळूहळू सगळे आवळे तोडत होता.
टाकू ना म्हणा मग. पण मग कोणतं टाकायचं, काय टाकायचं?
मॅक्स कंपनीचं.
तुला नाही असं हे फोटो काढायला म्हणलं मी फोटो.
Max company.
मित्रांनो, आवळी तोडलेली आता, आवळी घेऊन जायची आपल्याला. बघू शकता. जामा वगैरे घेऊन चाललो आम्ही घरी आता. आता सिद्धू गाडी ड्राईव्ह करतोय.
BMW आणतो ना आज. नाही, मर्सडी.
नाही, ही मर्सडीज आता.
मर्सडी आणतो.
पहिली BMW होती, आता ही मर्सडीज आहे मित्रांनो. तर आता चाललेलो आहे. ही शाळा आहेत आत्ताशी ही सरळ. हां तर मित्रांनो, आता चाललेलो आहे आम्ही.